साईबाबा ग्रुपतर्फे श्रीराम नवमीनिमित्त भव्य पालखी सोहळा. रामनवमीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही भुसावळ शहरातील श्री साईबाबा मंदिर आणि साईबाबा ग्रुपतर्फे भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या पालखीचा शुभारंभ केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या हस्ते करण्यात आले. जामनेर रस्त्यावरील साईबाबा मंदिरापासून काढून शहरभर ढोल ताशांच्या गजरात, जयघोषात आणि धार्मिक उत्साहात मार्गक्रमण करत श्रीराम मंदिरापर्यंत काढण्यात आली. आवाज महाराष्ट्र न्यूज करता विनोद गोरदे, भुसावळ.
आज संपूर्ण देशभरामध्ये राम जन्माच्या निमित्ताने, राम नव नवमीच्या निमित्ताने सगळीकडे उत्साह आहे. दरवर्षी आपण बघतो की आपल्या जिल्ह्यामध्ये पण प्रत्येक गावामध्ये रामनवमीचा हा उत्सव मनवला जातो. खूप उत्साहाने सगळे भाविक याच्यामध्ये सहभागी होतात. आता मी भुसावळला आलेली आहे. आपले पिंटू भाऊ कोठारी आहे, त्यांच्या माध्यमातून पण आज मोठ्या इथे प आपल्या यात्रेचं, शोभायात्रेचं उत्साह आपण बघू शकतो की खूप मोठ्या संख्येने लोक याच्यामध्ये सहभागी झालेले आहे. अशा प्रत्येक गावागावामध्ये आज आपण शोभायात्रा बघू शकता. मी माझ्याकडनं आज रामनवमीच्या निमित्ताने सगळ्या भाविकांना खूप खूप शुभेच्छा देते.